नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थायरॉईड या रोगाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. त्यावरती त्याचे लक्षण, त्यानंतर त्याची कारणे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला काय काय उपाय करतील याविषयी माहिती मिळवूया. तर पहा, मी त्याचे आता तुम्हाला प्रथमतः कारणे सांगतो, ते पुढील प्रमाणे. थायरॉईड होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आपल्याला असं सांगता येईल, पिट्युटरी ग्रंथी व्यवस्थित काम न करणे. जर पिट्युटरी ग्रंथीनं हार्मोन्सचं रिलिजन किंवा हार्मोन्स व्यवस्थित पाठवले तर थायरॉईड होणार नाही. दुसरं कारण असं सांगता येईल की आपल्या जेवणामध्ये आयोडीनची कमतरता, आयोडीन जर कमी प्रमाणात असेल तर आपल्याला थायरॉईडची समस्या सर्वात जाणवते. त्याचप्रमाणे तिसरं कारण असं सांगता येईल की आपण जो ताणतणाव घेतो, जर ताणतणाव घेतला तर हार्मोन्सचं रिलिजन ऑलरेडी जास्त होतं आणि जास्त झाल्यामुळं आपल्याला त्रास होण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर आपण बऱ्याच ज्या महिला पुरुष आहेत महिला पुरुष आहेत यांना काय असतं की आपण जे आपले काम करतो ते वेळेवर न करणं, जसं झोपणं, उठणं, या कामांमुळे देखील आपल्याला थायरॉईडची समस्या जाणवू शकते. त्याच्यानंतर महिलांना गर्भावस्थेमध्ये थायरॉईडची समस्या जास्त जाणवते, कारण मुलाला आयोडीनचे प्रमाण जास्त लागत असते. आणि त्याचप्रमाणे रजोनिवृत्ती म्हणजे रजोनिवृत्ती म्हणजे जे आपल्या गर्भधारणेच्या अगोदर जे हार्मोन्स रिलिजन्स होतं त्याच्यामुळे पण ते घडतं. अशा व अनेक कारणांनी थायरॉईड आपल्याला होतो. थायरॉईडचे लक्षण काय सांगता येतील? पहिलं म्हणजे पोट साफ न होणे, दुसरं म्हणजे हात पाय थंड होणे, त्यानंतर तिसरं असं सांगता येईल प्रतिकारक शक्ती कमी होणे, चौथं असं सांगता येईल की माणसाला लवकर थकवा येतो, ऊर्जा कमी होते, त्यानंतर त्वचा कोरडी पडते, हमेशा सर्दी होते आणि मेंदूची ताकद कमी होते. त्याचप्रमाणे डोक्याचे व भुवयांचे केस गळतात आणि ते अचानकपणे केस गळून टक्कल होण्याची शक्यता जास्त असते. मानसिक आजारामुळे देखील थायरॉईडची समस्या निर्माण होते आणि माणूस वेड्यासारखा किंवा असा उदासीन अशा वेगळ्या पद्धतीत राहतो. आता आपल्याला यावर घरगुती उपाय काय काय करता येईल? दवाखान्यामध्ये टी एस एच केल्याच्या नंतर आपल्याला थायरॉईड आहे किंवा नाही हे आपल्याला समजतं. त्यामध्ये master hormones T three, T four अशा प्रकारचे अनेक आपल्याला तपासण्या कराव्या लागतात. यावर उपाय म्हणजे पहिला आहे आपला दुधी भोपळा. दुधी भोपळा त्याचं थोडंसं रस काढा आणि तो तुळशीच्या पानासोबत घ्या. सकाळी किंवा संध्याकाळी दोन तीन चम्मच घेतला तर आपल्याला थायरॉईडची समस्या कमी करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे माशाचे तेल, त्यामध्ये अजीवनसत्व जास्त असते, त्यामुळे त्याने देखील आपल्याला थायरॉईडला आराम मिळू शकतो.
त्याच्या पुढचा उपाय असं सांगता येईल, सफरचंदाचं रस आणि शहद. सफरचंदाचा अर्क आपल्याला बाजारात सहज मिळतो, तो घेऊन त्यामध्ये एक चम्मच सफरचंदाचा अर्क आणि एक चम्मच शहद सकाळी किंवा संध्याकाळी जेवणापूर्वी घेऊन तो थायरॉइडवर नियंत्रण मिळण्यास मदतगार ठरतो. पुन्हा आपल्याला घरी अजून एक असा उपाय करता येईल की अद्रकाचा चहा. पण चहा घेत असताना दुधाचं प्रमाण थोडं कमी ठेवा आणि चहा बनवा अद्रकाचा. अद्रक प्रत्येकाला माहिती आहे अद्रकाचा चहा कसा बनवला जातो तो. आणि शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय असं सांगता येईल की अश्वगंधा चूर्ण घ्या. अश्वगंधा चूर्ण बाजारात मिळतं. अश्वगंधामध्ये अनेक गुणकार्य त्याच्यात जे गुण आहेत भरपूर, तर ते गुण आपल्याला वापरता येतील. अश्वगंधा चूर्ण बाजारात मिळतं, ते घरी आणायचं. दररोज संध्याकाळी एक चमच एक ग्लास दुधात टाकून झोपण्यापूर्वी घ्यायचं, त्यामुळे थायरॉइडची समस्येवर नियंत्रण मिळू शकते. अजून असंही सांगता येईल की कांच नार गुंगल नावाचं एक रामदेव बाबा यांचं औषध आहे, ते पण घेता येईल. त्याचप्रमाणे प्राणायाम, सर्वांगासन, सूर्यनमस्कार हे पण करता येईल. याला अजून पथ्य असं पाळता येईल की चिकन मटन कमी खाणे, बिस्किटायुक्त पदार्थ किंवा मैदायुक्त पदार्थ कमी खाणे, आयोडीन पदार्थ जास्त खाणे, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला करता येतील. आणि थायरॉइडसाठी अजून एक असा आपला घरगुती आणि गावठी उपाय असाही सांगता येईल की नारळाचे जे नारळ आहे, नारळाचे झाड, याच्या मुळ्या घ्या, मध्यम साईज मुळ्या घ्या, जास्त मोठ्या नको, जास्त छोट्या पण नको. आणि त्या मुळ्या काढून घेऊन येऊन त्या एक ग्लास किंवा दोन म्हणजे एक दोन ग्लास पाण्यात तापवायच्या, एक ग्लास पाणी होईपर्यंत त्यांना उकळू द्यायचं आणि त्याचा जो अर्क निघेल तो अर्क एका वेळेस घ्यायचा. अशा तऱ्हेने आपण थायरॉइडवर नियंत्रण मिळवू शकतो. थायरॉइड ही समस्या तशी पूर्णपणे मुळासकट बरी होणार नाही, मात्र हे जर आपण उपाय केले तर हळूहळू हळू मुळासकट बरी होण्यास मदत होईल आणि ती अनुवंशिकही आहे आणि परिस्थितीनेही होते. ह्या दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवून यावर काम करायला पाहिजे. धन्यवाद.